स्कूलला नाही मारणार ती. ती कशाला मारल? तू आगाऊपणा नाही केला ती मारल का? तू आगाऊपणा नाही करायचा स्कूलमध्ये, मग ते नाही मारणार. तू आगाऊपणा केला तुला मारतीन मग.
हो, चांगलं बसलं होतं या या मध्ये.
हां.
पोरीने मारलं मला.
मग?
मग मी काय नाही केलं, गप्प बसलं.
हां.
दवाई म्हणलं बस का आणि बसलं टांगलं आणि कपाटात बोलून टाकलं.
कोणी?
मी.
कोणाला?
तिला बायला.
बाईला? कुठल्या बाईला?
नंतर माझ्या
बाईला का पोराला?
वराला.
तुझं कोपाटात कोंडून टाकलं? अयो.
मग तिने मारलं, गप्प बसलं तर तिथं.
होय. काय बाई करावं.
आता लवकर.
हं, खा. आता असं नाही करायचं इथं स्कूलला गेल्यावर कपाटात बिपाटात कुणाला कोंडायचं नाही, मग हाकलून देतात. मग अभ्यास करत नाही म्हणते, त्याला हाकलून दे. मोठा शाळा शिकून व्हायचंय ना तुला, मग असं आगाऊपणा करायचं नाही. आणि तू तिकडं कशाला गेलता सहाशेला? तुला म्हणलं ना जाऊ नको. तू कशाला जातो त्याच्याबरोबर?
जाऊ दे.
का? तुला तिकडंच सोडते मग सहाशे तेहतीसला. का? का मग तुला मम्मी म्हणते जाऊ नको तरी तू जातो का नाही तिच्याकडे? हां, सुधाईकडे जातो, मांडीवर बसतो तिच्या, खातो पितो. हां, खातो का नाही तू? कशाला खातो? भात खातो, काय काय खातो तिच्याकडं?
तुला कोण सांगितलं ती भात खातोय?
मी तिथं कॅमेरा लावलेत. मी ऑफिसमध्ये गेलं की मला कॅमेरा दिसतंय तू तिथं गेलेला.
हं?
मी कॅमेरे लावलेत.
कुठं आहे?
तिथं सहाशे तेहतीसमध्ये. मग मी ऑफिसला गेले आणि कॅमेरा चालू केलं की मला दिसतंय तू तिथं बसलेला, मांडीवर बसून बिर्याणी भात खाल्लेला, ही खाल्लेला, ती खाल्लेला, बाहेर फिरायला गेलेला तिथं. हात काढ. बाहेर फिरायला गेलेला, हे केलेला मला दिसतंय कॅमेऱ्यात. का म्हणजे तू जातो कशाला तिकडे?
अक्काच्या कॅमेरा लावायचा.
का?
मला त्यातलं आवडत नाही.
काय आवडत नाही?
कॅमेरा लावणं.
होय, मग तू गावभर हिंडलेला चालतो का?
अगं कॅमेरा कॅमेरा पुढे लावते ते.
कॅमेरे पोलिस लावत्यात. बर, काय म्हणले तुला तिकडे गेल्यावर? बोलले का तुझ्यासोबत? नाही का?
पप्पा जरा म्हणून काय नाही बोलले.
हां.
बाबा जरा काय नाही बोलले.
<laughs> होय, पप्पा डेंजर आहे म्हणून काय नाही बोलले. बरं, आता जाऊ दे. सकाळी आपल्याला व्यायाम करायला उठायचं आहे ना, सकाळी सकाळी लवकर गार्डनला व्यायाम करायचा, बॉडी करायची. मोठा झाला तुला कोण बनायचंय? कोण?
बोलले.
पोलीस बनणार आहे. म्हणून चांगलं खायचं आणि मस्त व्यायाम करायचा, म्हणजे पोलीस बनतोय तू. चांगली शाळा शिकून, हां, स्कूलला जायचं. मग स्कूलला गेल्यावर मग मोठा बनल्यावर मग तुला पोलिसामध्ये घेतात. हुशार आहे आमचं बाळ. सगळं फिनिश करतो ना तेवढं? चला, सगळं फिनिश करा तेवढं. का ना बाबू, का खायचं असतं मम्मा, तसं नाही करायचं.
का तुझं मला करतोय म्हणून का?
माझी माया करतो म्हणून खाऊ. हुशार आहे मग बाळ माझं.
मग बात.
हा, बाळाचं.